सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे सातारा आवक दोनशे सव्वीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे दोड दोंड केंडगाव आवक पाच हजार सहाशे वीस क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक दोन हजार चारशे बावीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा आवक आठ हजार दोनशे शहात्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान